आम्हाला मुलींना म्हणजे एकदम ऊतच यायचं. <chuckles> नगरी भाषेत सांगायचं म्हटलं तर आम्ही हॉरर स्टोरीज पाहायचो.
अच्छा. हां. हं.
ते मालिका लागायच्या पहिले नाही का, आप बीती, अबिती.
हां. हां, हां.
आता रात्री 2-2, 3-3 वाजता बघायचो. नंतर आम्ही खेळायचो ट्रूथ अँड डेअर.
हो.
<chuckles> आता किस्सा असा झाला की आम्ही होतो थर्ड फ्लोअरला राहायला.
हं.
D10 नंबरची रूम होती, बंद होती.
हं.
आम्ही त्या दरवाजाच्या आत ते की हे असतं ना की होल, तिथं आम्ही वाकून बघणार.
हां. हां.
आम्ही ठरवलं, आम्ही गेलो, ठीक आहे, मी वाकून बघितलं.
हं.
काटा आला अंगावर आमच्या लिटरली, की आतमध्ये ना अशी सावली दिसली हलताना.
बापरे!
आम्ही गेलो आतमध्ये, काहीच नव्हतं, लिटरली काहीच नव्हतं. बेड होता, जाळं वगैरे लागलेलं, पण तिथे टेबलवर डायरी होती. डायरी ओपन करून पाहिली आणि जी ती स्टोरी होती. गेलो आणि त्या दरवाजाला ना आम्ही असं असं केलं आणि काहीच झालं नाही.
नॉक केलं. हां.
2 एक 10 सेकंद थांबलो, काहीच झालं नाही. पुन्हा जेव्हा मी वळालो तेव्हा आतमधून आवाज आला.
बापरे! मित्रांनो, तुम्हाला मागचा एपिसोड फार आवडलेला आहे आणि या एपिसोडमध्ये सुद्धा आपण आपली मैत्रीण वैष्णवीकडनं काही थरारक अनुभव ऐकून घेणार आहोत. तर वैष्णवी, या एपिसोडमध्ये काय सांगशील?
नक्कीच. आता ही जी गोष्ट आहे माझ्या लाईक होमटाऊन कडची, नगरकडची.
हं.
तर घडलं असं की नगरला मी नगर कॉलेज फेमस आहे, तिकडे शिकायला होते.
हं.
तर आता सुरुवातीला आम्ही हॉस्टेललाच राहिलो कॉलेजच्या, बट नंतर काय होतं, कॉलेजच्या हॉस्टेलला राहून कंटाळा येऊन जातो.
बरोबर. हं.
आम्ही गेलो दुसऱ्या हॉस्टेलला राहायला. ठीक आहे.
बरोबर.
मार्केट या आहे तिकडे, दिल्ली गेट म्हणून फेमस आहे नगरमध्ये, तर त्याच्या आसपासच आमचं एक हॉस्टेल होतं.
हं.
आता झालं असं की रात्री शनिवारची रात्र असली की आम्हाला मुलींना म्हणजे एकदम ऊतच यायचं. <chuckles> नगरी भाषेत सांगायचं म्हटलं तर आम्ही हॉरर स्टोरीज पाहायचो.
अच्छा. हां. हं.
ते मालिका लागायच्या पहिले नाही का, आप बीती, अबिती, ते नाही का बरेचसे लागायचे, आम्ही ते बघायचो.
हां. हां, हां. Yes, yes.
आता रात्री 2-2, 3-3 वाजता बघायचो. नंतर आम्ही खेळायचो ट्रूथ अँड डेअर.
हो.
<chuckles> आता किस्सा असा झाला की आम्ही होतो थर्ड फ्लोअरला राहायला.
हं, हं.
तर आमच्याच फ्लोअरला एक शेवटचा फ्लॅट होता.
हं.
आमचं असं होतं की बिल्डिंग होती नाही का, A1, D1, तर आमची डी बिल्डिंग होती आणि आमचा फ्लॅट होता D8.
हं. हां. बापरे! हां.
म्हणजे हॉस्टेलची रूम होती D8 आणि D10 नंबरची रूम होती बंद होती.
हं.
ठीक आहे, डी म्हणजे असेल त्यांचं डिलक्स वगैरे काहीतरी नाव असेल, ती बंद होती. आता बऱ्याचशा लोकांचा किस्सा होता की तिथे जाऊन तिथे एका मुलीने फाशी घेतली आहे.
हं.
आता आम्हाला काय खूप आधी घडलेला किस्सा आहे, काय असणारे लोक सांगतात नाही का.
हं.
आम्ही गेलो आणि हॉस्टेल होतं ख्रिश्चन होतं.
हं. अच्छा.
तर मग ते लॉक वगैरे लावलेलं त्याला आणि काहीतरी असं काय बोलतात क्रॉस लावलेला होता, इन शॉर्ट छोटासा होता पितळाचा आणि लॉक होतं.
हं. अच्छा. हं.
तर आम्ही काय केलं की ठीक आहे, आम्ही डेअर घेतलं. ठीक आहे, मी आणि माझ्या मैत्रीण सोनाली आम्ही डेअर घेतलं की जाणार आम्ही त्या दरवाजाच्या आत ते की हे असतं ना की होल, तिथं आम्ही वाकून बघणार.
हां. हां. हां.
आम्ही ठरवलं, आम्ही गेलो, ठीक आहे, मी वाकून बघितलं.
हं.
काटा आला अंगावर आमच्या लिटरली, की आतमध्ये ना अशी सावली दिसली हलताना.
बापरे!
आता झालं की ठीक आहे, बाहेरच्या लॅम्पने वगैरे असेल म्हणून आम्ही ठीक आहे म्हटलं.
हं.
आम्ही सांगलो की असं असं दिसलं, कोणाला भरोसा नाही. आम्ही 7-8 जणी गेलो ठरवून.
हं.
तर गेलो आणि त्या दरवाजाला ना आम्ही असं असं केलं आणि काहीच झालं नाही.
नॉक केलं. हां.
2 एक 10 सेकंद थांबलो, काहीच झालं नाही. पुन्हा जेव्हा मी वळालो तेव्हा आतमधून आवाज आला.
बापरे!
आता तिथे सगळे घाबरलो.
हं.
तर आम्ही सांगितलं वॉर्डनला. वॉर्डन म्हणते तुम्ही कशाला एवढे रात्री की हे करता ते करता. नाही, आमची लाईटच घालवली वॉर्डनने.
हां.
मग आम्हाला तरी पण आमची थांबतच नव्हतं, काय असेल आतमध्ये नाही का.
हं.
तर आम्हाला मी काय करायचं, पर्सनली माझी सवय होती, मी आणि माझी मैत्रीण माया, ही दुसरी माया आहे, ठीक आहे, असली वाली माया आहे, आधीवाली नाही आहे ती.
हं. ती आधीवाली नाही. हं, हं.
आम्ही दोघे काय करायचो, हॉस्टेलमधनं फिरायचो.
हं.
अशा हॉरर किस्से झाले ना, आम्ही गेले मार्केटमध्ये, पैंजण आणले, ठीक आहे, ते वाजवायचो आम्ही रात्री प्रत्येक रूमच्या बाहेर जाऊन.
हं. हं. हां.
आम्ही दोघे हेच उद्योग करायचो. तर मग सगळे घाबरायचे.
हं.
तर मग एक दिवशी चेकिंग वगैरे झाली, तर मी काय केलेलं, ते पैंजण होते ना ते असे घेतले आणि ते असे टेबलाला खालून चिपकवले, म्हणजे कोणाला सापडणार नाही.
हं. हां.
परत रात्री जायचे, आम्ही तेच करत बसायचो. तर सगळे झाले की त्या रूम मधून आवाज येतोय, किस्सा घडला, रूम मधून आवाज येतोय, रूम उघडा, ती वाली रूम, हा D10, आमची D8 होते.
हं. ती D8. D10. हां.
तर गेलो उघडायला आणि ते आले नाही का, ते प्रिस्ट कोण असतं ते मला, हा धर्मगुरू वगैरे, ते आले, कारण तिथेच होता.
हां. त्यांचे धर्मगुरू काइंड ऑफ. हां.
ते आले, त्यांनी उघडली रूम नाही का, काही नाही असं तसं, की बरंच काही काही मंत्र-बिंत्र केले, 10-15 मिनिटं चालू होतं. आम्ही गेलो आतमध्ये, काहीच नव्हतं, लिटरली काहीच नव्हतं. बेड होता, जाळं वगैरे लागलेलं रूमला एकदम हे. पण तिथे टेबलवर डायरी होती, ब्लॅक अशी ब्लॅकिश कलरची, धूळ साठली होती, पण एकही पानावर अशी नाही का धूळ डायरीवर होती, बट आतल्या एकाही पानावर धूळ साठलेली नाही, थोडी कीड लागलेली नाही.
हो.
आणि ती जे रूम आहे 2 वर्षापासून बंद आहे.
हां.
मग असं कसं घडेल?
नाही.
ठीक आहे, थोडीशी तिथे भीती वाटली, पण काय म्हणतात ते असते ना, ती जात नव्हती इच्छा.
हं. हां. हं.
मग गेलो आम्ही आणि घेतली डायरी, ओपन करून पाहिली आणि जी ती स्टोरी होती, अर्पिता नाव होतं त्या मुलीचं. आता ते डायरी मधलं लिहिलेलं सांगते मी, डायरीतला काळ सांगते मी आता, ठीक आहे.
डायरेक्ट का? अच्छा.
2 वर्ष आधीचा काळ आहे. आमचं हॉस्टेल 18चं होतं, 16चं असेल, 2016चा तो काळ होता.
हं.
त्याच्यात लिहिलं होतं की ती तिथे राहायला आली, सगळं तिचा लाईफ अनुभव लिहिला होता, कुठून आली आहे, एका गावा पारनेर नावाच्या गावातून आली, नगरमध्येच आहे पारनेर, थोडं जवळ आहे, पारनेरमधून आली, असं राहिली आहे वगैरे. आणि शेजारीच ना बॉईज हॉस्टेल आहे.
हं.
बॉईज हॉस्टेल पेक्षा पण म्हणलं तर अशी फ्लॅट सिस्टम आहे जिथे सगळे मुलंच राहतात, UPSC MPSC वगैरे करणार सगळे तिथे राहतात.
बरोबर आहे. हां.
तर तिने सांगितलं की माझ्या हॉस्टेलच्या रूम मधून अगदी असं 2-3 मीटरच्या अंतरावर ती बिल्डिंग होती आणि तिथे तो मुलगा उभा असायचा.
हां. हां.
आता एक दिवशी तिनेच लिहिलंय असं की तो दिवस होता, माझ्या मैत्रिणीचा बर्थडे होता, श्वेताच्या मैत्रिणीचा बर्थडे होता, तिच्या बर्थडेवरून मी आले.
हां. हं.
पण त्या दिवसानंतर माझ्याशी सगळे बोलायचे बंद झाले, सगळे, कोणीच बोलत नव्हतं. म्हणजे मला आई बाबा फोन करत नव्हते, मला माझी मैत्रीण बोलत नव्हती, मी कॉलेजमध्ये जायची, मला कोणी विचारत नव्हतं.
अचानक.
अचानक सगळे बंद झाले. मी कॉलेजला जायची, लिहायचे, हॉस्टेलचे झोपून घ्यायचे, एवढंच माझं काम होतं.
हं.
काय माहित का माझ्या रूममध्ये कोणी राहिलं नाही, मला कळतच नव्हतं काय घडतंय.
हं.
रूममेट पण सगळं मला अचानक सोडून गेलं, मी त्यांना थांबवते, कोणी माझं ऐकलं, एकदम इग्नोर केलं त्यांनी मला, असं लिहिलेलं आहे.
हं.
तर म्हटलं ठीक आहे, बघूया म्हटलं काय लिहिलंय पुढे, बरं का. पेज संपलं, पलटलं. ते सांगितलं की मी जेव्हा त्या दिवशी खिडकी उघडली, ठीक आहे, तर खिडकीमध्ये मला एक मुलगा दिसला.
हं.
अच्छा.
उभा. आता तिने त्याच्या भाषेत सांगितलं, म्हणजे तो मुलगा जसं बोलताना सांगितलं की तो अथर्व पण अगदी एकटा एकटा नाही का, असा जुना चष्मा वगैरे लावलेला, एकदम स्टुडियस मुलगा, ठीक आहे, असा भांग वगैरे पाडलेला होता.
हां. हं.
तर बघितलं त्यांनी, तिने खिडकी उघडली, त्यांनी पाहिलं, त्यांनी स्माइल केलं.
हॉस्टेलचा तिथेच?
हा हो, तिने हॉस्टेलची खिडकी उघडली, त्यांनी बिल्डिंगची खिडकी उघडली, म्हणजे तो खिडकी पण नाही, अशी गॅलरी असं टेकायला असेल तिथे ओपन केलं.
हां, हां.
त्यांनी पाहिलं की तो त्याच्यात हसला, तो स्माइल केलं, तिने त्याच्या वियर्ड वाटलं, तिने बंद करून घेतलं. दुसऱ्या दिवशी सेम झालं, त्यांनी स्माइल केलं, तिने बंद केलं. 3-4 दिवस सेम घडलं, हे तिने लिहिलं, तेवढं झालं. मग तिने बघितलं की तो जो मुलगा आहे, ठीक आहे, आता काय बोलतो ना, एखादं बोललं की इंटरॅक्शन थोडंसं करावं असं वाटतं, तर तिने केलं, तिने हाय केलं, त्याने हाय केलं, नाही का, दोघांचं हे झालं.
हं. हो.
तर इशारे करून कळलं नाही, चिठ्ठी लिहिली त्यांनी, ठीक आहे, चिठ्ठी लिहिली, कुंडीतला असं दगड वगैरे घेतला, त्यात हे केलं, तिच्याकडे फेकला.
हं. हं.
दोघांचं कॉन्व्हर्सेशन सुरू झालं चिठ्ठी चिठ्ठीमध्ये, ठीक आहे.
हं.
आता छान नाही का लव्ह स्टोरी वगैरे बनायला लागली त्यांची. 8 दिवस झाले दोघं बोलतात. तो म्हणला की ठीक आहे, आता ना तुम्हाला भेटायला ये.
हं.
तीही बोर झाली होती, कारण कोणीच नाही आयुष्यात, तो एकटाच आहे.
हं.
तिला काही व्हायचं कधी मी घरी जाईल, कधी मी अथर्व सोबत बोलेल, असं दोघांचं बोलणं व्हायचं नाही का. तो म्हणला ठीक आहे तू ये. तर तिचं हॉस्टेल संध्याकाळी 8 वाजता वगैरे बंद व्हायचं, तर भरपूर टाइम होता. 2 वाजता आली कॉलेजमधून. दोघांनी आधी चिठ्ठ्या फेकून फेकून गप्पा मारल्या. मग त्यांनी पत्ता दिला लिहून की हे फ्लॅट आहे माझा तिसऱ्या फ्लोअरला, तू ये. ती गेली नाही का, पायऱ्यांनीच गेली, बोलली, पण तिने पाहिलं दार बंद आहे, फ्लॅटचं दार बंद आहे.
अच्छा.
तिने वाजवलं, 5 मिनिटं थांबली, कोणीच नाही. येणाऱ्या जाणाऱ्या माणसांना विचारायचं कसं, कारण ओळख कशी आहे ना, आणि मुलगी का आली आहे त्याच्यावर येईल ना.
हां.
दुसऱ्या 2-3 वेळात सेम किस्सा घडला, सॉरी 2-3 वेळा सेम किस्सा घडला, परत तेच झालं.
हं. हं.
ती आता चिडली त्याच्यावर, दार लावून घेतलं, म्हणे तू काय दार उघडत नाही, कुलूप लावून गेला, मला कशाला खोटं बोलतोयस. तो म्हणे नाही मी फ्लॅटमध्येच आहे, तू येऊन तर बघ.
हं. हां.
ती गेली नाही, पुन्हा तेच झालं दुसऱ्या दिवशी. तिला माहिती आहे, तिने झोपून घेतलं.
हां.
सकाळी जेव्हा ती उठली, ठीक आहे, 10व्या दिवशी लव्ह स्टोरी सुरू, 10व्या दिवशी जेव्हा ती उठली तेव्हा तिने पाहिलं की तिच्या रूम मध्ये ना बाया अशा ज्या सफाई काम करत असतात, जे हॉस्टेल वगैरे असतात, त्या आल्या.
हं. हं.
आणि त्यांनी काय केलं, ते सगळं सामान घेतलं, गोणी आणली, तर भरायला सुरुवात केली पटपट पटपट सगळं. आणि ती म्हणते काकू माझं सामान का भरताय तुम्ही, का असं करताय? मी ती लिहित, म्हणजे हे तिने सांगितलं की का करताय, असं तारखेसहित लिहिलंय, का असं करताय काकू, मी राहतेय इथे, मला का काढून देताय, मी फी पण भरली आहे नाही का.
हं.
कोणी त्याचं ऐकणं एकदम इग्नोर केल्यासारखं. तिचं सगळं ब्लँकेट वगैरे सगळं सगळं त्यांनी भरलं आणि रूम मध्ये पाणी मारायला सुरुवात केली.
बापरे!
आता ही ओरडतीये त्यांना, नका करू काकू असं, नका करू काकू असं, नाही का, पण ऐकलं नाही.
हं. हं.
तेव्हा त्या बाया बोलायला लागल्या. पोरगी बिचारी चांगली होती. त्या दिवशी बर्थडे पार्टीवरून आली, चक्कर येऊन पडली, परत उठलीच नाही. आता तिने लिहिले की ऍक्सेप्ट करायला मला वेळ लागतोय की मी जिवंत नाहीये, हे लिहिलेलं आहे, ठीक आहे. आता हे तिने लिहिलंय की मला ऍक्सेप्ट करायला वेळ लागतो, मी जिवंत नाहीये, आणि मुळात मी जर जिवंत नाही तर अथर्वला कशी दिसले?
ठीक आहे, हा तिचा किस्सा झाला. मग तिने तरी हात, ती बोलते की माझा हात आरपार गेला काकूंच्या, असं लिहिलंय तिने.
हा.
आता मला आता समजते की मी एवढे दिवस जेवलीच नाहीये, मला दिवस कोणी पाहिलंच नाहीये, आईचा मला फोनही आला नाहीये.
हा.
तर तिला ट्युमर होता, डोकं दुखायचं सारखं तिचं, पण ती खरंच गोळ्या घ्यायची, कारण गावाकडनं आल्यावर नाही आई बाबांना त्रास द्यावा, ती गोळ्या घ्यायची, पण ते वाढलं वाटतं आणि ती रात्रीच गेली.
हम्म.
आता तिने असं काय केलं, चिठ्ठी लिहिली पुन्हा एकदा, त्याला बघितलं, तो होता तिथेच, तिला राग आला होता, पण तरी ती बोलली की तिने चिठ्ठी लिहिली की कसं आहेस, काय बोलणं झालं.
हम्म.
ती त्याला म्हणली की तुला मी दिसले कशी, मी तर भूत आहे.
हम्म.
चिठ्ठी फेकली. त्याने 2 मिनिटं तिकडे पाहिलं, स्माईल करत राहिला. त्याने लिहिलं काय, त्याने पुन्हा वापस पाठवलं, आणि तो म्हणतो मी तरी कुठे जिवंत आहे.
हो.
आणि हे डायरीत लिहिलेलं आहे अजून.
बापरे! त्यांनी अलाव केलं ते रीड करण्यासाठी तितके?
हा, रीड केलं, अलाउड केलं, रीड केलं आम्ही पूर्ण, मोठ्याने वाचले, मीच वाचले
बापरे! अंगावर काटा आला असेल डायरेक्ट, कारण लिखित स्वरूपात जेव्हा असतं ना
लिखित. आणि प्रश्न काय माहितीये का, तिथे घाबरायचं किस्सा नव्हता. जेव्हा मला कळलं की ते जिवंत नाहीये आणि हे तिने लिहिलंय, मग कसं लिहिलंय याचा सगळ्यात जास्त.
हा.
आणि ती मुलगी तिथे खरंच राहत होती, तिचं सगळं कॉलेज रेकॉर्ड वगैरे सगळं आहे आणि ती तशीच गेली आहे.
बापरे! बापरे! म्हणजे ही आणि ही
आणि हा, डायरी लिहायची सवय होती, तिचे रूममेट पण सांगतात, तारखेसही डायरी लिहायची ना ती. मग तिने लिहिलं की आजचा 10वा दिवस आहे अथर्व सोबत बोलून, हे हे घडलंय आज कॉन्व्हर्सेशन आमच्यात.
तर आत्ताच. बापरे!
तेच मग त्यांनी हे कॉन्व्हर्सेशन केलं नाही की तुम्ही कधी काय जेवला काय नाही, कॉलेजमध्ये काय झालं, हे कॉन्व्हर्सेशन त्यांनी केलंय, तिने लिहिलंय तारखेसहित.
अच्छा. वा.
जेव्हा तिचा 10वा होता, 10व्या दिवशी, तेव्हा तिचं सगळं हे घडलंय,
म्हणजे जर तारखे सकट आहे त्याला बरोबर कधी वारली आणि कधी लिहिलंय.
तारखेसकट लिहिलंय. हा, तेच कळत नाही कसं लिहिलंय ते. <laughs>
म्हणजे तुम्ही जेव्हा रीड करताना काय रिएक्शन होती?
रीड करताना म्हणजे आधी असं काहीच वाटलं नाही की चाललंय का, लाईफ स्टोरी लिहिली आहे तिने. पण जेव्हा तिने त्या बायांचा जेव्हा तिने किस्सा लिहिला, तो ट्विस्ट लिहिला ना की पोरगी चांगली होती गेली, असं 2 मिनिटं कळलंच नाही. मी पुन्हा वाचलं, पुन्हा तिसऱ्यांदा पण वाचलं की चुकीचं होतं ना की हा.
हम्म. हो. हा, चुकीचं रीड केलं असेल असं.
आणि जेव्हा त्या मुलाचं वाचलं की त्याने जसं लिहिलं वाचलं की मी तरी कुठे जिवंत आहे, डायरी पडली हातातून. <laughs> इच्छा आहे माझी एखाद्या भूताला भेटायची, पण असं नाही भेटायचं मला, सांगून ये बाबा.
बापरे बापरे! म्हणजे ज्या पद्धतीने तिने लिहिलं होतं म्हणजे प्रॉपर.
एक्झॅक्टली.
मी पहिल्यांदा असं काहीतरी ऐकतोय. अदरवाईज आपण काय ऐकतो, कोणीतरी दिसलं, कोणतरी झपाटलं, ह्या ह्या काइंड ऑफ आपण ऐकतो.
हा,
पण हे
आणि ते असं पण आहे ना, डायरीमध्ये होतं की 2016 साली, 2016 होतं डायरीमध्ये. जुनी डायरी घेऊन कोणी लिहिलं वगैरे असेल ते माहित नाही, पण 2016 होतं. आणि जेवढं रेकॉर्ड मध्ये आहे, गेल्या 2 वर्षापासून रूम बंद आहे.
हम्म, हम्म. आणि यांनी इकडे अफवा फैलवली की कोणतरी फाशी घेऊन सुसाईड केली.
हा, सफाशी घेऊन केले, पण तसं नव्हतं, तिला ट्युमर होता, तो झाला.
हा.
मग का दिसला मला, ती आकृती खरंच होती का, ती डायरी, ह्याचं तर अजून विश्लेषण काय बोलतात ते मागे रिसर्च करणं बाकी आहे, बट कथा भयानक होती.
हम्म. बरोबर बरोबर. म्हणजे मी आता जेवढ्या सुद्धा कथा ऐकल्या असेल इथं किंवा आधी सुद्धा माझ्या लाईफमध्ये, तर मला कधीच वाटलं नाही मी कोणत्या एनर्जीला कॉन्टॅक्ट करू किंवा व्हायला पाहिजे.
<laughs>
पण ह्या व्यक्तीसोबत म्हणजे इंटरेस्ट बिल्ड होतोय अशी कथा आहे बेसिकली, की नेमकं कारण की ते जे लिखाण सापडलं आपल्याला, जे डायरी लिहिली, त्यात वाटतं प्रत्येकाला वाटेल की काय झालं असेल.
आहे अशी. हा, एक्झॅक्टली.
इंटरेस्ट बिल्ड करणार.
आणि आम्ही लिटरली आमची अटेंडन्स व्हायची 6 वाजता, आम्ही बसायचो अटेंडन्सला, तेव्हा वाचलीये मी. 6-7 वाजता आम्ही ते वाचलंय की असं असं घडलंय म्हणून. त्यानंतर मग नाही का मला काही होईल का, झपाटेल वगैरे का काय, पण काही झालं नाही तसं.
हां, हां, हां.
बिचारी नव्हती वाटतं तिथे, बट ठीक आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर. आणि तिचा म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने जे रीड केलं, तर तिचं नेचर पण तसं नव्हतं.
हा, नेचर नव्हतं, शांत होते.
हां, एक मिळून राहणारी मुलगी त्या टाईप म्हणजे तिचं नेचर होतं.
एक्झॅक्टली.
मला खरंच खूप आवडली. खूप म्हणजे खूप वेगळी पद्धतीची कहाणी होती.
<chuckles>
थरारक पण होती, पण त्यात एक काइंडनेस सुद्धा होता. म्हणजे बॅलन्स करणारा एक कहाणी होती आणि मला खरंच आवडली आणि मला वाटतं की प्रेक्षकांना नक्की आवडली असेल ही कहाणी.
हो. ते होतं.
खूप एक नवीन ट्विस्ट होता या कहाणीमध्ये शेवटचं. जेव्हा ती बोलते की चांगली मुलगी होती आणि गेली बाबा, तर खरंच हा एक ट्विस्ट होता आणि डेफिनेटली तुम्हाला सुद्धा आवड.
त्या बाया आहेत म्हणजे हॉस्टेलमध्ये ना, त्या आहेत अजून कामाला.
हां, हां. हो का?
हा.
बापरे बाप! डेफिनेटली मला अशाच काही कथा पुढच्या एपिसोडमध्ये सुद्धा ऐकायला आवडतील.
नक्कीच नक्कीच.
सो गाईज, तुम्हाला नक्की ही कथा आवडली असेल आणि अशीच कहाण्या पुढच्या एपिसोडमध्ये सुद्धा वैष्णवी आपल्याला सांगणार आहे. तेव्हा तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.